आडवं करा, कसं करा, पण केलंय तो उभंच राहू द्या. सुरू झाला हो. जय हरी. संत शिरोमणी शेख महंमद महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र वाहिरा ते श्री क्षेत्र पंढरपूर असा या ठिकाणी पायवारी सोहळा चालू आहे. आज पालखी सोहळ्याचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाचं या ठिकाणी स्थान थोड्या वेळामध्ये होते. तिसऱ्या दिवसाचा मुक्काम जातेगाव या ठिकाणी आमचे सहकारी श्री धुमाळ सर यांच्या घरी रात्री मुक्कामी होतो. या ठिकाणी आपण काल दिंडीमध्ये सकाळच्या पासून कशा प्रकारे dindi निघते याचं विवेचन कार्य केलं होतं. सकाळी उठल्यानंतर कशा प्रकारे लोक आवरतात, त्यानंतर सकाळी आपली आरती होती, आरतीनंतर काकडा होतो, काकड्यानंतर भजनं सुरू होतात, भजनाच्या नंतर हरिपाठ कीर्तन असा प्रवास आपण कालचा दिवसाचा अनुभवला. आजचा दिवस या ठिकाणी चौथा दिवस उजळलेला आहे. आपण पाहू शकता थोडं या ठिकाणी आता चहाची वेळ झालेली आहे आणि अनेक वारकरी चहाच्या प्रतीक्षेत आहेत. चहा होतोय. आपण वेगवेगळे क्षण या ठिकाणी वारीमध्ये असतात. स्वयंपाक असतो, चहा असतो, तंबू असतो, अशी वाहनं असतात बरीचशी. तुम्ही पाहू शकता आमच्याकडे सरासरी सोळा सतरा वाहनं आमच्या या पालखी सोहळ्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये दहा हजार लिटरचा एक टँकर आहे, पिण्याच्या पाण्यासाठी शुद्ध प्युरिफायर पाणी आहे, एक हजार लिटरची टाकी आहे त्याच्यासाठी. आमच्याकडं काही पिकअप आहेत, सात आठ पिकअप आहेत. त्याच्यानंतर काही वाहनं, चारचाकी गाड्या आहेत, बाकीच्या ट्रॅक्टर आहेत, हा रथाचा ट्रॅक्टर आहे. अशी सगळी काही यंत्रणा या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी आमच्या पालखी सोहळ्याचे आमचे सहकारी आदरणीय किशन आटोळे सर, सर या पालखी सोहळ्या संदर्भात आपलं वेगळेपण आणि विशेष तुम्ही थोडंसं का वर्णन करा.
रामकृष्ण हरी.
है ना.
संत शिरोमणी शेख महंमद महाराज हा पालखी सोहळा वाहिरा ते पंढरपूर आणि रात्रीचा मुक्काम या जातेगाव या ठिकाणी होता. आणि आमच्या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं की आम्ही पर्यावरण पूरक आणि पर्यावरणाला साजेशी असणारी ही आमची dindi आहे. आणि या दिंडीतून आम्ही झाडे लावा झाडे जगवा आहोत. आणि ज्या ठिकाणी आमचा मुक्काम असेल त्या ठिकाणी आम्ही वृक्ष भेट देतो आणि झाडं लावा आणि पर्यावरणाला त्याची किती आवश्यकता आहे हे फक्त आम्ही सांगत नाही, तर ते प्रत्यक्ष कृती करतो. जे आम्ही मागच्या वर्षी झाडं दिली होते ते प्रत्येकाने लावले, आता ती झाडं मोठी होत आहेत. दरवर्षी आम्ही हा झाडं देण्याचा संकल्प करतोय आणि ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणी आम्ही स्वच्छतेची काळजी घेतो. आणि या दिंडीत शिस्त, एक आनंदाची dindi आणि या ठिकाणी ज्ञानदानाचं प्रत्येक ठिकाणी सकाळी अ, काकड्यापासून जी सुरू होणारी dindi, रात्री कीर्तन आणि त्यानंतर एक मिटिंग बी होते आमची आणि एक नियोजन कसं करता येईल, म्हणजे उद्याचं नियोजन हे आज अ, रात्रीच केलं जातं. म्हणजे प्रत्येक दिवसाचं नियोजनानुसार ही चालणारी dindi आहे आणि या ठिकाणी प्रत्येकजण आनंद घेतोय. या दिंडीतून प्रत्येकाला काही ना काही शिकायला मिळतंय. ज्या दिवशी आपण घरी जातो त्या दिवशी अ, हा जो प्रवास आहे तो एक अविस्मरणीय प्रवास होतो. आणि खरोखर या दिंडीत जे जे आले तर ते अ, आपलं आपलं मनोगत तर व्यक्त करतीलच, परंतु अ, हा जो पालखी सोहळा आहे या ठिकाणी आता आरती होणार आहे आणि आरतीनंतर आम्ही अ, पुढच्या गावाला जाणार आहोत. आणि अ, जे आरतीची तयारी इकडं पाठीमागं चालू आहे आणि खरोखर हा dindi सोहळा एक आगळा सोहळा आहे. अ, आपण या दिंडीला भेट द्या आणि या दिंडीविषयी अ, जाणून घ्या. आणि बरेचसे लोक, नवनवीन लोक या ठिकाणी अ, जोडले जात आहेत आणि या दिंडीचा आनंद घेत आहेत. कोणी एक दिवसासाठी, दोन दिवसासाठी, ज्याला जसं शक्य होईल ही वारी करत आहे. आपण सगळे या आणि या दिंडीमध्ये अ, सहभागी व्हा. रामकृष्ण हरी.
अ, धन्यवाद सर. अ, आता आपण त्या ठिकाणी चहा चालू आहे. चहा चहा कसे लोक करतात हे चहा चला, काही नसलं जमतं. वारकरी आहेत, महिला मंडळ महिला मंडळ आहेत, त्यांच्या आहेत त्यांच्या आहेत कोणच्या. ते बघा, ही सगळी यंत्रणा अशी चालू आहे. आमचे जंबू नाना पण या ठिकाणी. हो सर, ऐका ना, चौदा चोपदार आहेत.